आजचा हा जो आनंद उत्सवाचा जो दिवस आहे, जो मंगलमय क्षण आहे, भारताच्या आपल्या महान भारताच्या प्रथम मुख्याध्यापिका माता सावित्रीबाई फुले यांचा आज जयंती दिवस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नूतन वसाहत शेलगाव येथे साजरा होत आहे. प्रथम क्रांतीज्योती सावित्रा माता यांना मी कोटी कोटी नमन करून यांच्या ज्या आदर्श जीवनावर यांचे जीवन संघर्षमय असताना वंचित आणि शोषित ह्या वर्गाला यांनी शिक्षण देण्यासाठी एवढा संघर्ष केला. त्यावेळेस गुलामगिरीत असलेल्या महिला वर्ग शिक्षणाचा अधिकार नव्हता. प्रथम जागृत होण्यासाठी शिक्षण पाहिजे. शिक्षण असलं तर संघर्ष केला जातो, बुद्धी आली येते, सर्व काही शिक्षणा शिक्षणाच्या माध्यमात असतं. म्हणून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले ह्या दोन्ही दाप दाम्पत्यानं प्रथमतः शाळा काढल्या. शाळा काढत असताना त्यांना अनेक संघर्ष करावे लागले, शेणमाती झेलावं लागली, तरीसुद्धा त्या डगमगल्या नाही. आजच्या सर्व तुम्ही आम्ही जे बसलेलो आहेत विद्यार्थी, सर्व माता सावित्रीबाई फुलेचे उपकार आहेत आपल्याला. हे जे शिक्षण आहेत जे आपण घेत आहेत हे सावित्रीबाई फुले यांचं स्वप्न साकार पूर्ण केलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या माध्यमामधून. म्हणून मी जास्त न लांबवता क्रांतीज्योती सावित्री माता यांच्या जयंतीनिमित्त मी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमामधून, जालना जिल्ह्याच्या माध्यमामधून यांना कोटी कोटी नमन करून ह्या जयंतीच्या मी सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना, सर्व माता भगिनींना, ह्या भारतीय मूल निवासी बहुजनांना मी हार्दिक शुभकामना देतोय.
स्टॉप करू.
<laughs>